कोल्हापूर शहरात अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. पाण्यासाठी महिला रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज शिंगणापूर बंधारा येथे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत भेट देऊन पाहणी केली आणि त्वरित पाणी सुरू करण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. गेले दोन दिवस झाले शहरातील निम्म्या भागात पाण्याची टंचाई भासू लागली आहे. महापालिका प्रशासनाकडून पाण्याच्या टँकरद्वारे पुरवठा केला जात आहे. आमदार क्षीरसागर यांनी शिंगणापूर बंधाऱ्याला भेट देऊन पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना पाणी सुरळीत करण्याबाबत तातडीचे आदेश दिले आहेत. येत्या सोमवारी एक सप्टेंबर रोजी यासाठी खास बैठक बोलावली जाईल असे आमदार क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी जबाबदारीने सांगतो, वारंवार मी महापालिकेमध्ये बैठका घेतोय. ट्रॅफिकची सिस्टीम असेल, पाणी पुरवठा असेल, आरोग्य व्यवस्था असेल, प्रत्येक गोष्टीसाठी मी बैठक घेत आलेलो आहे. आणि आज गणेशोत्सव सुरू असताना लोकांना घागरी घेऊन रस्त्यावर बसावं लागतंय, याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून दोन दिवस सलग मी अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. सोमवारी परत एकदा मी बैठक आता महापालिकेत लावतोय, कारण ही जी काळम्मावाडीपासून कोल्हापूर शहराला पाणी पुरवठ्याची योजना आहे, या योजनेसाठी मी आमरण उपोषण पत्करून योजना मंजूर करून आणलेली आहे. लोकांना काय त्रास होतोय हे मी पाहिलेलं आहे. डेंग्यू असेल, लेप्टोस्पायरोसिस असेल, कावीळ असेल, याने ही वार्डातली हजारो लोक मेलेले आहेत आणि त्यानंतर ही योजना निर्माण झालेली आहे. तरी देखील ही योजना सुरळीत चालत नाही, याला कोण जबाबदार आहे हे देखील आता पाहणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणे जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर आता कारवाई केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज युतीच्या काळामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशींनी या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण उभा राहिलो ही योजना पूर्ण करायला त्यांनीच पैसे दिलेले. परत एकदा युतीनंच दोन हजार तेराला नंतर मंजूर केल्यानंतर योजना पूर्ण करून घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं एकंदरीत आज पाहणी केली तर काळम्मावाडी धरणातून या ठिकाणी तीन पंपद्वारे पाणी शहराला पुरवलं जातं. त्यातला एक पंप बंद पडला, त्यामुळं पाण्याचा फोर्स कमी होता असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण मला असं वाटतं की या ठिकाणी जी कोणी कंपनी असेल, ज्याची जबाबदारी असेल, त्यानं आपल्या जबाबदारी पार न पाडल्यामुळं शहराला पाणी पुरवठा होत नाही आहे. आज अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर पाणी पुरवठ्याचे शहराचे प्रमुख आहेत हर्षल घाटगे, यांच्याशी बोलल्यानंतर मला असं लक्षात येतंय की आणखीन दोन पंप त्यांना पाहिजे, ज्याची तेरा कोटी कॉस्ट आहे. हे तातडीनं आम्ही सरकार त्यांना देऊ. त्याचबरोबर त्या ठिकाणी पंपिंग स्टेशन एक पाहिजे आहे. त्यामुळं काळम्मावाडी ही जी योजना आहे, पाणी पुरवठा जिथून होतो शहराला, ती योजना सुरळीत होईल. पण तरी देखील माझं असं मत आहे की निव्वळ त्या योजनेवर आपण अवलंबून न राहता आज बालिका, शिंगणापूर, कळंबा ही जुनी छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केलेली पण काही स्टेशन्स आहेत की त्या ठिकाणून शहराला सुरळीत पाणी पुरवठा झालेला आहे, ही देखील सुसज्ज असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे नागदेवाडीला एकशे वीस एच पीचा एक पंप पाहिजे. आणखी ज्या काही गोष्टी करता येतील किंवा आवश्यक असतील त्या निश्चितपणे लवकरात लवकर करू की जेणेकरून कोल्हापूर शहराला गेल्या काही दिवसामध्ये हे पाणी पुरवठ्याचं जे ग्रहण लागलेलं आहे ते ग्रहण आपल्याला घालवायचं आहे आणि त्याची जबाबदारी मी घेत आहे.